दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये आम्ही बघितलं की ज्या वेळेला लोकांचं राज्य होतं आणि तेव्हा कांद्याच्या खिमती वाढल्या तर आज ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे की भाजपवाले आमच्या पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याचा बाळा घालून आले आणि घोषणा द्यायला लागली माझ्याविरुद्ध काय म्हणणार होतं त्याचं

तरी दो दो ते दोन पैसे घेतात एखाद्या वर्षी दोन पैसे त्यांना मिळाले तर कांद्याच्या माळा घालून घोषणा द्यायचं कारण नाही आणि तुम्ही कांद्याच्या माळा घातल्या किंवा कौड्याच्या माळा घातल्या मी कांद्याची किंमत कमी होऊन देणार नाही कांद्याची किंमत ही वाढेल तशी या यासमोर मी तर होतो